तुम्ही जे करताय त्याच्यावरती तुमचा जेवढा विश्वास आहे, इक्वली तेवढाच विश्वास तुमच्या आईवडिलांचा असणं, that is support. Mental health तुमची सांभाळून ही जर्नी सांभाळा, कारण ती जर म्हणजे तुमचं शरीर स्वास्थ्यासोबत जर मानसिक स्वास्थ्य सुदृढ असेल तर ही प्रोसेस तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सस्टेन कराल. कॉलेजला फक्त परीक्षा द्यायला जायचं, बाकी वेळी UPSCचा अभ्यास करायचा आणि एवढं करून पण गॅरंटी नाही आहे की सिलेक्शन होईल की नाही. एक परीक्षा तुमचं आयुष्य टेस्ट करू शकत नाही, एवढं जरी वाक्य घेऊन गेले इथून तरी मी म्हणेल की खूप आहे.
Gauri Deore. Gauri आळंदीची आहे. तिची ऑल इंडिया रँक 759 आहे. शिक्षण तिचं BA political सायन्समध्ये झालेलं आहे. ऑप्शनलसुद्धा तिचा pol science and international relations आहे. तिच्यासोबत आज तिची आई आलेली आहे.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा माफी मागते की सगळ्यात उशिरा येणारे आज आली आणि भावी अधिकाऱ्यांकडून तरी हे अपेक्षित नाही आहे आणि परत असं होणार नाही हे ह्याच स्टेजवरून सांगते. जेव्हा मी प्रिपरेशन करत होते तर हा पहिला मंच होता की जिथे मी सिलेक्ट झालेल्या लोकांची भाषणं ऐकायला आणि तिथून स्फूर्ती घेऊन प्रोसेसमध्ये एंटर होऊन सुरू करायला आले होते. आणि मला अजून पण आठवते की ह्याच रोमध्ये शेवटी बसले होते, एकदम लास्टला. आणि तेव्हा असं काही डोक्यात नव्हतं की आपल्याला इकडे यायचं आहे, पण प्रोसेसला 100% द्यायचं आहे एवढं डोक्यात ठरवून तर मी बाहेर पडले होते. आणि ह्या प्रोसेसमध्ये 100% देणं म्हणजेच सक्सेस अचीव करणं किंवा रँक घेणं आपण ज्याला म्हणतो, तर ह्या प्रोसेसमध्ये सगळ्यांचे एफर्ट्स, जेवढे तुमचे एफर्ट्स महत्त्वाचे असतात अभ्यास करताना, तेवढेच एफर्ट्स तुमच्या पालकांचे, तुमच्या मित्रमैत्रिणींचे, तुमच्या मेंटॉर्सचे, देवाचे आशीर्वाद, ह्या सगळ्यांचं जेव्हा एक कॉम्बिनेशन बनवून गोष्ट होते तेव्हा तुमचं सक्सेस निश्चित असतं. तर ह्या प्रोसेसमध्ये मला माझ्या आईवडिलांचं आणि जे क्लोज सगळे लोकं आहेत त्यांचं खूप चांगला सपोर्ट ही प्रोसेस अचीव करताना झाला. सपोर्ट म्हणजे नेमकं काय, तर सपोर्ट म्हणजे तुम्ही जे करताय त्याच्यावरती तुमचा जेवढा विश्वास आहे इक्वली तेवढाच विश्वास तुमच्या आईवडिलांचा असणं, that is support. तर त्यांनी तो विश्वास, आणि मला असं स्पेसिफिकली वाटतं की मुलांपेक्षा एक मुलगी म्हणून एक एक्स्ट्रा माईल सपोर्ट मुलींना लागतो. कारण कसं होतं की मुलांकडनं जी वयाची मर्यादा आहे, समजा आपण लग्नाची मर्यादा म्हणतो, ती मुलींपेक्षा जास्त आहे. तर मुलींची समजा 24-25 ह्या वयापासून आता थोडं पुढे सरकले तर ह्या वयापासून सुरू होते. लोकांचं पण बोलणं असतं आणि सगळ्याच गोष्टी असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींना कोपअप करणं जेवढं आपल्याला अवघड असतं तेवढंच आपल्या आईवडिलांना पण अवघड असतं. तर ते सगळं झेलून जेव्हा तुमच्या पाठीशी कुणीतरी उभं असतं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासोबतच प्रोसेसमध्ये आपण येताना हा विचार करतो की माझं पहिल्या अटेम्प्टमध्ये सिलेक्शन झालंच पाहिजे आणि मी इच्छा करते की राईट डायरेक्शननी तुम्ही गेलात तर तुमचं पहिल्या अटेम्प्टमध्ये होईलही. फक्त नाही झालं तर एक जनरली मी एक ऑब्झर्व करते की मेंटल हेल्थचा प्रॉब्लेम मुलांमध्ये बघायला मिळतोय आणि मी स्वतः पण तो फेस केला होता. तर मेंटल हेल्थ तुमची सांभाळून ही जर्नी सांभाळा, कारण ती जर म्हणजे तुमचं शरीर स्वास्थ्यासोबत जर मानसिक स्वास्थ्य सुदृढ असेल तर ही प्रोसेस तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सस्टेन कराल. एवढंच नाही तर आत्ता तुम्ही प्रोसेस म्हणजे सिलेक्ट झाल्यानंतर पण ह्याच्या पण अजून जास्त चॅलेंजेस येणार आहेत आणि अजून जास्त टफ लाईफ असणार आहे. कोणतं काडर मिळणार आहे, त्या काडरमध्ये तुम्हाला टिकायचं आहे, तुम्हाला हे सगळे चॅलेंजेस असताना सुद्धा चांगलं काम करायचं आहे. तर इथे जर तुमची मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तर तुम्ही समाजाला काहीतरी देऊ शकाल. जेव्हा आपण ह्या म्हणजे सर्व्हिसमध्ये येतो तर सर्व्हिस म्हणजे काय की कोणाला तरी आपण काहीतरी देण्याच्या उद्देशाने येतो. आपण कोणाला काहीतरी तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आपल्याकडे जे आहे ते स्वास्थ्य ते चांगलं आहे. तुमची मानसिक हेल्थ चांगली असेल तर तुमच्यामध्ये ऑप्टिमिझम, पॉझिटिव्हिटी ऑटोमॅटिक राहते. मग मानसिक स्वास्थ्य सांभाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता तर तुमचा छंद खूप चांगल्या प्रकारे जोपासा. यासोबतच एक छोटीशी मिस्टेकच म्हणेल मी की बघायला मिळते की मुलं कॉलेजमध्ये असतानाच ठरवतात हे चांगलं आहे की मला हे ध्येय गाठायचं, पण कॉलेजचा अभ्यास सोडून फक्त त्या ध्येयाच्या मागे धावतात. तर असं न होता तुमचा कॉलेजचा जो फेज असतो तो खूप चांगल्या पद्धतीने एन्जॉय करा आणि तो करा. म्हणजे कसं की कॉलेजमध्ये वेगळे वेगळे फंक्शन्स असतात, कॉलेजचे टेस्ट असतात, कॉलेजचे ट्रेक्स असतात, बऱ्याच गोष्टी असतात. त्या म्हणजे बघायला मिळतं. मी स्वतः फर्ग्युसन कॉलेजमध्ये आणि मी स्वतः अनुभवलं ही गोष्ट की कॉलेजला फक्त परीक्षा द्यायला जायचं, बाकी वेळी UPSCचा अभ्यास करायचा आणि एवढं करून पण गॅरंटी नाही आहे की सिलेक्शन होईल की नाही. तर कॉलेजची फेज एन्जॉय का करायची, कारण त्याच्यातनं तुमचे खूप इंटँजिबल स्किल्स डेव्हलप होत असतात. तुम्हाला नाही कळत, तुम्ही ट्रेकला गेला, तुम्ही मित्रांना मदत करता, मित्र मैत्रिणींना मदत करता, त्यातनं तुमचे लिडरशिप स्किल डेव्हलप होत असतात. कॉलेजमध्ये एखादं फंक्शन ऑर्गनाईज करता तर कुणी काही बोललं तर सहन कसं करायचं, कोणाला लगेच उलटा फिरून शब्द कसा नाही बोलायचा, लोकांशी मॅनेजमेंट कसं करायचं, हे सगळं या सगळ्या फेजेस कॉलेजच्या लाईफमध्ये एन्जॉय होत असतात. इक्वली घरात पण तेवढंच तुम्ही कॉन्ट्रीब्यूट आत्ता करा, कारण एकदा तुम्ही या प्रोसेसमध्ये लागले तर घरी जो वेळ देता येतो तो तुम्ही एवढा देऊ शकणार नाही. तर हेच सांगेल की ज्या फेजमध्ये आहात, ज्या समजा ज्या वर्तमानात आहात ती खूप चांगली करा. 11वी 12वीला आहात, 11वी 12वी एकदम छान करा. कॉलेजच्या फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्ड इयरला आहे, एकदम चांगलं करा. आणि UPSCने क्रायटेरिया ठेवला आहे ग्रॅज्युएशन नंतर परीक्षा आहे, ग्रॅज्युएशनला असताना परीक्षा नाही आहे. तर अभ्यास हा कॉलेजच्या तिसरं चौथं वर्ष झालं की एक वर्ष डेडिकेटेडली राईट डायरेक्शनने जर केला तर नक्की तुमचं सिलेक्शन कन्फर्म आहे. किती वर्ष अभ्यास करताय ह्यापेक्षा राईट मार्गावरून अभ्यास करताय का हे खूप इम्पॉर्टंट आहे. यासोबतच शुभमनेही सांगितलं की प्लान बी असणं खूप गरजेचं आहे. त्याची कारणं म्हणजे एक तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स असतो, दुसरं तुमच्या घरच्यांना कॉन्फिडन्स असतो की ह्याचं नाही झालं किंवा हिचं नाही झालं तर त्याच्यानंतर समजा नाही जरी झालं तरी ही कोलमडणार नाही आहे. एक परीक्षा तुमचं आयुष्य टेस्ट करू शकत नाही, एवढं जरी वाक्य घेऊन गेले इथून तरी मी म्हणेल की खूप आहे. परीक्षा ही जशी तुम्ही 11वीची 12वीची CET दिली तशीच ही एक परीक्षा आहे, फक्त थोडासा टफनेस जास्त आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे आणि अभ्यासाचा व्हास्टनेस जास्त आहे. पण परीक्षेला तुमचं आयुष्य टेस्ट करू देऊ नका. तुम्ही ठरवा आणि तुम्ही म्हणजे तुम्ही चालक पाहिजे ह्या प्रोसेसमध्ये, परीक्षेने चालक बनता कामा नये. तर आणि तरच तुम्ही चांगल्या प्रकारे ही प्रोसेस सस्टेन कराल आणि ह्याच्यातून पार व्हाल. हे सगळं करताना आळंदीची आहे तर एक वाक्यानेच शेवटी शेवट करेल. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आयुष्यात स्थितप्रज्ञ असणं खूप आवश्यक आहे. स्थितप्रज्ञ याचा अर्थ मला माहिती आहे, पण मी पण स्वतः अजून ते प्रयत्नच करते ते अचीव करण्याचा. स्थितप्रज्ञता म्हणजे की किती पण आनंदाचे आयुष्यात क्षण आले, कितीही आनंदाचे क्षण आले तरी खूप उंच उडून हवेत जाणार नाही. आणि किती पण आयुष्यामध्ये चॅलेंजेस आले आणि संकटं आली की आता काय पुढचा कोणताच मार्ग दिसत नाहीये म्हणून हताश होऊन बसणार नाही. तर स्थितप्रज्ञाचं ह्या दोन्हीचं म्हणजे काय की बॅलन्स ज्याला आपण म्हणतो ते स्थितप्रज्ञता अचीव करणं हे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजे मला जेवढं समजलंय तर हे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. आणि ती जी क्वालिटी आहे ती मला कायमच खूप भावत आलेली आहे की एक परीक्षा अचीव केली म्हणून तुम्ही काही फार मोठे झाले नाही, किंवा नाही झाली म्हणून की नाही आता माझं काही नाहीच असंही नाही. हा दोन्ही ॲटिट्यूड आत्ता नाही आहे म्हणून आणि उद्या झालात म्हणून हे स्थितप्रज्ञता जर एवढी जर सर्व्हिसमध्ये असताना आली तर कदाचित कॉमन मॅन आणि अधिकारी वर्ग यांच्यातला जो ब्रिज आहे ते तुम्ही बनू शकाल. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.